जनसेवेत रात्रंदिन, जनसेवेत रात्रंदिन हो कार्यास तत्पर. उसंत नाही घेत जराशी धावतो सत्वर. उसंत नाही घेत जराशी धावतो सत्वर. सत्याची कास कधी, सत्याची कास कधी सोडणार नाही, सोडणार नाही. सदरक्षणाय खलनिग्रहणाय, सदरक्षणाय खलनिग्रहणाय.
नमस्कार कोल्हापूर, तुम्ही ऐकताय ninety point four Mango F M आणि तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि सुरुवातीला तर तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपण बघतोय की या वर्षीचा गणेशोत्सव आपण राज्य महोत्सव म्हणून साजरा करतोय महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभागाच्या अंतर्गत. आणि वेगवेगळी मंडळं असतात, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं सण साजरा करत असतो आणि यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतं ते पोलीस प्रशासन. आणि त्याच निमित्तानं आज आपल्याबरोबर स्टुडिओमध्ये बोलायला आहेत कोल्हापूरचे जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, सुरुवातीला तर मला हे विचारायचं आहे की आपण बघतोय हल्ली सगळीकडे डॉल्बी वगैरे लावले जात आहेत, पण पारंपरिक पद्धतीनं गणेशोत्सव साजरा करणं का गरजेचं आहे?
आणि खूप चांगला प्रश्न आहे. मला असं वाटतं कोल्हापूर आमचा एकदम पारंपरिक जिल्हा आहे.
हम्म.
मी नेहमी म्हणतो की जे दूध कट्टा आहे, मला वाटत नाही भारतामध्ये कुठेही दूध कट्ट्याची ट्रेडिशन आत्तापर्यंत चालू असेल तर. आणि इकडे मी बरेचसे गणपती मंडळ असं पाहिले की शंभर शंभर वर्षाचे वरचे जुने गणपती मंडळ आहे, काहीतरी एकशे चाळीस वर्षाचे जुने गणपती मंडळ आहे, एकशे पंचवीस एकशे तीस वर्ष जे आत्ता साजरा करतात.
हम्म. हम्म.
बरेचसे गणपती मंडळ पन्नास वर्ष, तर म्हणजे बरेचसे कॉमन गणपती आहे जे पन्नास वर्ष शंभर वर्ष पूर्वी ज्यांची स्थापना झालेली आहे.
बरोबर.
तर म्हणजे सगळे पारंपरिक पद्धतीने. आणि बरेचसे गणपती मंडळ, आता काल मी एक कार्यक्रमला गेलो, त्यांनी ते मेडिकल कॅम्पचं आयोजन केलेलं आहे.
हम्म.
एकदम ट्रॅडिशनल वेने साजरा करणारे भरपूर गणपती मंडळ जिल्ह्यामध्ये आहे.
हम्म.
तर सगळे कोल्हापूर निवासियांना, सगळे भाविकांना तसाच आव्हान करतो की जास्तीत जास्त पारंपरिक पद्धतीने हे सण साजरा होईल. मला असं वाटतं की जास्त पारंपरिक पद्धतीने सण साजरा केला तर जास्त आनंदाने सण साजरा होईल.
हम्म.
त्यांच्यामध्ये लहान मुलं पण जास्त पार्टिसिपेट करतील, लेडीज पण पार्टिसिपेट करतील.
हम्म.
तर सगळ्यांना तोच विनंती राहील की आपण जास्तीत जास्त प्रमाणात पारंपरिक पद्धतीने आम आमचा सण साजरा झाला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. आपण तर सण साजरा करत असतोच, पण आपण बघतो की तरी सुद्धा काही मंडळं अशा असतात जी अ, या सगळ्या गोष्टींचा विचार न करता लेझर आणि डॉल्बी याचा वापर करतात आणि त्याचा खूप वाईट दुष्परिणाम आपल्यावर होतो. तर ते लावत असताना सुद्धा कोणत्या नियमात बसून आपण ते लावलं पाहिजे आणि कसं लावलं पाहिजे?
दोघाबद्दल, लेझरबद्दल आणि साऊंड सिस्टमबद्दल वेगवेगळे गाईडलाईन्स आहे. लो लेझरबद्दल तर आम्ही माननीय जिल्हाधिकारीकडून चार सातचा एक ऑर्डर निघालेला आहे, चार ऑगस्टचा.
हम्म. हम्म.
त्यांच्यामध्ये स्पष्ट आहे की लेझरला आम्ही पूर्णपणे जिल्ह्याला बंदी केलेली आहे.
हं.
त्यांच्या मागचं कारण असं आहे की मागचे जे मागच्या वर्षी कुठल्या मंडळाने लेझर आणले होते त्यांच्यामध्ये आमच्या अंमलदाराला आणि जनरल पब्लिकला डोळ्याचा त्रास झालेला होता.
हं.
तर यावर्षी लेझरला पूर्णपणे बंदी आहे आणि त्याप्रमाणे आम्ही सूचना पण प्रत्येक गणपती मंडळाला आमची वे वेगळे मीटिंग्समध्ये आम्ही पास ऑन केलेले आहे.
हं.
आणि जे दुसरा विषय आहे डॉल्बीचा विषय जे आहे साऊंडचा, त्यांच्यामध्ये जे माननीय कोर्टाने चार कॅटेगरीप्रमाणे डेसिबल लिमिट जे आम्ही म्हणतो ते डेसिबल लिमिटची लिमिटेशन दिलेली आहे आणि टायमिंग दिलेली आहे.
हं. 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 हं.
जे तो जर माननीय कोर्टाचा ऑर्डर वाचला तर मॅक्सिमम जे डी बीची लिमिट आहे ते सेवन्टी फाईव्ह डी बी म्हणून आहे, म्हणजे तो पण इंडस्ट्रियल एरियामध्ये, म्हणजे सेवन्टी फाईव्ह डी बीचे वरती साऊंड जाऊ नये असा ते माननीय कोर्टाचा आदेश आहे.
बरोबर. हं. बरोबर. हं.
आता साऊंड लेवलचा बघ बघितला तर आम्ही आत्ता ए सी रूममध्ये बसून आहे, जर इकडची पण आपण मी रिडिंग घेतली तर साठ पैसष्टपर्यंत या रूमची रिडिंग येणार, म्हणजे सेवन्टी फाईव्ह एकदम म्हणजे योग्य लिमिट आहे जे कानाला त्रास देत नाही.
हं. बरोबर. हं, हं.
तर आणि त्यांच्यामध्ये पण समयाचं बंधन आहे की सकाळी सहा ते रात्री दहापर्यंत तो लिमिट आहे आणि परत रात्री दहा ते सहाला कुठलाही त्यांची डी बीची लिमिट परत आणखी कमी होऊन जातात.
हं. हं. हं.
आणि जे आता गणपती अनुषंगाने सण अनुषंगाने शासनाने जे चार दिवस रिलॅक्सेशन दिलेले आहे, दोन तारीखला रिलॅक्सेशन आहे बारा वाजेपर्यंत, नंतर चार, पाच आणि सहा असे चार दिवस आणखी राहिलेले ज्यांच्यामध्ये बारा वाजेपर्यंत ते विदिन साऊंड लिमिट डीजेला परवानगी आहे, साऊंडला परवानगी आहे.
हं. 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 हं, हं, हं. पण तरी पण आपण बघतो की आपल्या कोल्हापुरातली मंडळ आहेत, फ्लेक्स बघतो आपण की आवाज सोडतो, काचा फोडतो आणि कायद्याचं पालन न करता ते अशा प्रकारे करत असतात. तर यांना शिक्षा काय आणि यांच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई होते सर?
नाही, बरोबर आहे. ते मंडळावरती आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे ज्यांनी तसं बॅनर लावलेला होता.
हं.
त्यांच्या मागचं कारण असं आहे की एवढे मोठ्या आवाजात डीजे लावतो म्हणजे काचा फोडतो म्हणजे काय, मागच्या वेळेस मला वाटतं तिकडे आमचे कोल्हापूरला माधवा रोडला एक भिंतसुद्धा डीजेच्या आवाजामुळे पडलेली होती.
हं, हं. हो. हं.
आता सगळ्यांना विचार केला पाहिजे की जर एक डीजेची आवाजमुळे एक भिंत पडू शकतो तर त्यांचा वाईट परिणाम तुमच्या शरीरावरती, तुमच्या हृदयावरती किती मोठ्या प्रमाणात होऊ शकतो.
हं. बरोबर.
तो सेम व्हायब्रेशन जर तुम्ही महसूस करा की एक भिंत पाडणारी ते जे साऊंड आहे त्यांच्यामध्ये एवढी ताकद आहे की एक भिंत पाडू शकतो, तर आपले हृदयाला, आपले बॉडीवरती ते किती वाईट परिणाम करणार, तर सगळ्यांनी विचार केला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने आम्ही काल पण एक ऑर्डर ते आता डी जेमध्ये काहीतरी नवीन एक प्रकार आलेला आहे, तो आहे प्रेशर मिड म्हणून एक काहीतरी डी जेमध्ये डिव्हाइस आलेले आहे.
हं, हं.
त्यांच्यामध्ये त्यांचा उद्देश फक्त आणि फक्त काय आहे की साऊंड वाढवायचं आहे. ते काय त्यांच्यामध्ये बहुतेक गाणे वगैरे काही येत नाही, फक्त काय हॉंकिंग, हॉर्न अशी अशी तो साऊंड वेळोवेळेला काढतात.
हं, हं. अच्छा, हां, हां, हां.
आणि म्हणजे त्यांची डी बीची लिमिटच म्हणजे वेगळी आहे, शंभर प्लसच त्यांची डी बीची लिमिट स्टार्टच तो शंभर प्लसपासून होतो.
हं. हं.
तर आम्ही सगळ्यांना आज पण आमची मीटिंग चालू आहे, आज पण डी जेवाल्याला तो सूचना दिली, अजिबात प्रेशर मीट जे काय डिव्हाइस आहे, जे फक्त साऊंड वाढवायचा उपकरण आहे, ते अजिबात वापरू नका.
हं.
मला त्यांच्या मागचा उद्देश काय वाटतात की बहुतेक ना मंडळामध्ये आपसातमध्ये स्पर्धा चालू झालेली आहे की मा माझा आवाज मोठा की तुमचा आवाज मोठा, म्हणजे आपली आवाज एकापेक्षा दुसऱ्याची आवाज दाबायचा आहे असा त्यांच्या मागचा उद्देश, म्हणून मोठे मोठे डीजे, मोठे मोठे ते प्रेशर मीटचं उपकरण.
बरोबर. हं. बरोबर.
तर सगळ्यांना तो सूचना परत देतो की अजिबात तो डिव्हाइस वापरू नका. आणखी ते ऑर्डरमध्ये काहीतरी कार्बन डायऑक्साईड गॅस सोडायचा आहे, थोडे काहीतरी धूकसारखा निर्माण करायचा आहे, तर carbon dioxide C O two gas सोडायचा आहे, ते पण खूप त्रासदायक आहे पब्लिकसाठी.
हां. बरोबर.
आणि आमचे जे विसर्जनाची मिरवणूक आहे त्यांच्यामध्ये खूप लहान बाल, काहीतरी आमचे महिला भाविक जे आहे एक एक दोन दोन वर्षाचे मुलासोबत घेऊन येतात, तर कोणाला हानी होऊ शकतो, कोणाच्या कुटुंबावरती वाईट परिणाम तो गोष्टीचा होऊ शकतो.
बरोबर.
आमच्या जे आनंदाचा उत्सव आहे एकदम कुठली वेगळी पद्धतीने होऊ नये, तर त्यामुळे सगळ्यांना तो सूचना राहील की आपण नियमाची चौकटीमध्येच सणाच्या उत्सवाचा साजर करणार पाहिजे.
हं. बरोबर सर. आणि आपण बघतो की कोल्हापुरातली भरपूर मंडळं अशी आहेत जी पारंपरिक पद्धतीनं साजरा पण करतायत आणि यालाच प्रोत्साहन द्यायला आपल्या महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभागानं राज्य महोत्सव म्हणजे आपला गणेशोत्सव जो आहे तो राज्य महोत्सव म्हणून साजरा केला आहे. तर यामध्ये मंडळं कशा प्रकारे सहभागी होऊ शकतात आणि कोणत्या प्रकारची काम करण्याची संधी त्यांना मिळू शकते?
राज्य शासनाकडून जे गणपती उत्सव आहे ते राज्य उत्सव म्हणून साजरा होत आहे, त्यांच्यामध्ये व्यवस्थित जी आर आहे, त्यांच्यामध्ये गुण दिलेले आहे.
हं. हं.
आणि मी आधी पण आवाहन केलेलं आहे की आमची अशी अपेक्षा आहे, अशी इच्छा आहे की कोल्हापूर जिल्ह्याकडून एक दोन तीन जे क्रमांक आहे त्यांच्यामध्ये आमच्या जिल्ह्याच्या एक दोन पोझिशन तरी शंभर टक्के यायला पाहिजे. त्यांच्या मागचं कारण काय की जिल्ह्याला जवळपास साडेआठ हजार सार्वजनिक गणपती मंडळ आहे आणि स्टेटमध्ये वन ऑफ the highest जे सार्वजनिक गणपती मंडळ आहे तो आपल्या जिल्ह्याकडे आहे.
बरोबर. हं. हं.
तर नक्की पारंपरिक पद्धतीने साजरा केला आणि तो जी आरचे गुणाप्रमाणे मंडळाने पाठपुरावा केला तर नक्की आम्ही राज्य पातळीवरती चांगला कोल्हापूर जिल्ह्याचं नाव आमच्या येऊ शकतात. आणि राज्य शासनाचा तो जी आर पण आहे आणि आम्ही कोल्हापूर पोलीस वतीने आम्ही गणराय अवॉर्ड पण पोलीस स्टेशन पातळीवरती, सब डिव्हिजन लेवलला, ॲडिशनल लेवलला आणि जिल्हा पातळीवरती तो पण आम्ही चालू केलेला आहे.
हं. हं.
त्यांची पण मार्किंग होऊन आमचा असा उद्देश आहे की जसंच गणपती संपणार विदिन एक आठवडा आणि दहा दिवसामध्ये तो सगळा मार्किंग कंपाईल करून आम्ही गणराय अवॉर्ड देणार आहे. जे जे मंडळाने चांगली कामगिरी केलेली आहे त्यांना तो आम्ही नक्की सन्मानित करणार आहे.
हं. बरोबर. सर, मला सांगा की यामध्ये कोणत्या प्रकारचे उपक्रम राबवले जात आहेत?
त्यांच्यामध्ये जे मला असं वाटतं जी आर एकदम साधा आहे, जे सगळ्यांना पटण्यासारखी गोष्ट आहे सणाला साजरा करताना तो त्या जी आरमध्ये आहे.
हं.
जसे आमची मूर्ती नैसर्गिक असली पाहिजे, त्यांच्यामध्ये कुठलाही केमिकल वगैरेचा वापर नाही केला पाहिजे, साऊंड सिस्टम वाजणार नाही, पारंपरिक वाद्य आहे, वेगवेगळे जे नियोजन आहे, चित्रकला स्पर्धा आहे, मेडिकल कॅम्प आहे, चांगले चांगले उपक्रम जे आहे तो घेतले तर ऑटोमॅटिकली आपल्याला गुण भेटतील आणि आपण राज्य पातळीवरती कम्पीट करू शकतो.
हं. बरोबर. हं. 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 बरोबर. बरोबर. सर, या गणेशोत्सवानिमित्त आणि ninety point four Mango F M through तुम्हाला नागरिकांना काय आवाहन करायचं आहे?
नागरिकांना आव्हान तोच आहे, आमच्या या वर्षाच्या टॅगलाईन आहे स्वस्थ कोल्हापूर सुरक्षित कोल्हापूर.
हं.
तर आपली सुरक्षितता आणि स्वास्थ्याचे अनुषंगाने काय काय गोष्ट आहे त्यांच्यामध्ये एक आता आम्ही जे चर्चा करत होतो ते आहे की कोल्हापूर जिल्हा जे आहे गांजामुक्त पाहिजे.
हं.
तर बरेचसे असे मंडळ जे आहे, दोन मी काल एक मंडळाला गेलो, त्यां ते म्हणले की आमचे जेवढे मंडळाचे कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे, ते शंभर टक्के व्यसनमुक्त आहे, म्हणजे असा पण नियोजित मंडळ आहे.
हं. बरोबर.
तर सगळ्यांना तोच आवाहन करतो की चांगल्या पद्धतीने सण साजरा करा, उत्साहाने प्रेमाने सण साजरा करा, सुरक्षिताने सण साजरा करा. एक आम्ही आव्हान प्रत्येक मंडळाला कोल्हापूर पोलीसच्या वतीने केलेला होता की जेवढे सार्वजनिक मंडळ आहे तो एक एक C C T V camera काय म्हणजे आम्ही ने टेम्पररी तर आठवडे दहा दिवसासाठी सगळे मंडळ लावतात, पण तोच कॅमेरा तुम्ही कंटिन्यू करा, म्हणजे तुमच्या एरियाची सुरक्षितता वाढतील, गुन्हेला पण आला घालण्यासाठी तो मदत होईल.
हं. बरोबर.
आणि जर सगळे गणपती मंडळाने असं धरला, एक एक कॅमेरासुद्धा लावला तर म्हणजे जिल्ह्याला साडेआठ हजार कॅमेरे एकच दिवसामध्ये लाईव्ह होतील.
बरोबर.
तुम्ही डी व्ही आर तुमच्याकडेच ठेवा, फक्त चालू ठेवा तो कॅमेरा आणि त्यांचा नक्की उपयोग होईल. तर सगळे मंडळाला परत एकदा आवाहन करतो की एक एक C C T V camera आम्हाला कायमस्वरूपी एक कॅमेरा पोलिसासाठी असं एक उपक्रममध्ये आपण एक एक कॅमेरा द्या आणि पारंपरिक पद्धतीने सण साजरा करा. जास्तीत जास्त लोक मला वाटतात जे दिवशी विसर्जन असतात, आमची रो जे रोड आहे पूर्ण भरलेली असतात, जॅमपॅक असतात, सुरक्षिताने या, आपली सुरक्षितताची काळजी घ्या, आम्ही आहे सोबत आणि उत्साहाने प्रेमाने सण साजरा करा.
धन्यवाद सर, तुम्ही इथं आलात. खरं तर एवढा तुमच्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून तुम्ही इथं आलात आणि नागरिकांपर्यंत हे पोहोचवलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही दिवस रात्र जे कोल्हापूरमध्ये कायदा आणि सुव्यवस्था प्रस्थापित करायला राबताय त्यासाठी संपूर्ण कोल्हापूरकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आभार सर.
खूप खूप धन्यवाद. मला वाटतं कोल्हापूरला काम करताना आम्हाला पण सुद्धा अभिमान होतो. कोल्हापूर एक वेगळा जिल्हा आहे, कोल्हापूरचा वैशिष्ट्य वेगळा आहे. नक्की पूर्ण पब्लिकचा एवढा सहकार्य भेटतात, एवढा प्रेम भेटतात, तर पूर्ण कोल्हापूरवासियांचे खूप खूप धन्यवाद.
नक्कीच सर, धन्यवाद आणि तुम्हाला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
परत एकदा खूप खूप धन्यवाद सर. आणि कोल्हापूरकर, हे होते आपल्या कोल्हापूरचे जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता सर. सर, तुमचा खूप खूप आभार. आणि कोल्हापूरकर, ऐकत राहा ninety point four Mango F M आणि तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. Stay tune Kolhapur.
जनसेवेत रात्रंदिन, जनसेवेत रात्रंदिन हो कार्यास तत्पर, उसंत नाही घेत जराशी धावतो सत्वर, उसंत नाही घेत जराशी धावतो सत्वर. सत्याची कास कधी, सत्याची कास कधी सोडणार नाही, सोडणार नाही. सदरक्षणाय खलनिग्रहणाय, सदरक्षणाय खलनिग्रहणाय.